जड पायाने ती स्वयंपाकघरात येते. नवऱ्याला ताट करून ती सुद्धा त्याच्यासोबत जेवायला बसते. जेवत असतानाच तिला असह्य कळा सुरू होतात. नवरा अर्धवट जेवलेल्या ताटावरून उठतो. तो तिला आधार देत उभा करतो. आता वेळ आलेली आहे हे त्याच्या लक्षात येतं. शेजाऱ्यांना हाक देऊन तो वाहनाची व्यवस्था करतो आणि वाऱ्याच्या वेगानं तिला शहरात घेऊन येतो. दवाखान्यात दाखल करतो. डॉक्टर तिला दाखल करून घेतात आणि पोटातलं पाणी कमी झालंय, सिझेरियन करून प्रसूती करावी लागणार असल्याचं सांगतात. साधारणतः असं चित्र आज घराघरामध्ये दिसतं. सर्वसामान्य घरातला तरुण बाप होणार म्हणून खुश असतो, पण त्याच्या डोक्यामध्ये विचाराचं चक्र गतीनं फिरत असतं. त्याला आर्थिक चणचण भासत असते. इतक्यात बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. आवाज कानात साठवून ठेवूपर्यंतच सिस्टर औषधाच्या चिठ्ठी घेऊन येते. नव्यानं बाप झालेल्या तरुणाच्या हातात देते. खऱ्या अर्थानं इथूनच सुरू होतो आनंद आणि आर्थिक कोंडीचा संघर्ष. भारतामध्ये दरवर्षी जवळपास दीड कोटी मुलं जन्माला येतात. त्यातील एक कोटी मुलं ही पाच लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला येतात. या छोट्याशा जीवाची नाळ मात्र कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीशी जोडलेली असते. आई आणि तिच्या पोटात नऊ महिने वाढणाऱ्या बाळाच्या आरोग्यासाठी एकूण औषधाचा खर्च दहा हजार रुपये. अल्ट्रासाऊंड, डबल मार्कर, तिमाही, सामाही अशा टेस्टसाठी दहा हजार रुपये. उलटा रक्तप्रवाह, पोटातील कमी पाणी, गळ्याभोवती नाळ अशा कारणामुळे सिझेरियन प्रसूतीचा खर्च पन्नास हजार रुपये. बाळाचं कमी वजन, धाप, कावीळ, मुदतपूर्व प्रसूती यामुळे आठवडाभर काचेच्या पेटीत ठेवण्याचा खर्च तीस हजार रुपये. प्रसूतीनंतर पहिल्या महिन्यात औषधं, मेंदू, कान, डोळे तपासणी खर्च दहा हजार रुपये. पुढील एक वर्षापर्यंत फेर तपासणी, लस, आजार, औषध, पोषक दूध खर्च पंधरा हजार रुपये. एका बाळाला सरासरी सव्वा लाख रुपयाचा वैद्यकीय खर्च करावा लागतो. याशिवाय बारसं, जावळ, वाढदिवस, येणं जाणं, पै पाहुणे, सोनं नाणं याचा खर्चही वेगळाच. एकंदरीत दोन अडीच लाखापर्यंतच्या या आर्थिक बोजाखाली दबलेला नवा कोरा बाप पुढं जाऊन नैराश्याच्या गर्तीत पडतो. दुर्दैवानं आजच्या परिस्थितीमध्ये एक मूल घरात जन्माला आलं तर कुटुंब आर्थिकदृष्ट्या पाच वर्षे मागं जातं. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दोष कोणाचाच नाही, पण सरकारनं सामाजिक परिस्थितीचा आढावा घेऊन सकारात्मक पाऊल टाकणं गरजेचं आहे. तरच या प्रश्नावर काही ना काही उत्तर सापडेल.